माझे नाव स्वरा हेमंत वाडविंदे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा उमरे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला उजेड देणारे क्रांती सूर्य आहे. त्या काळी बायांनी उमरा वलांडण्याची पद्धत नव्हती. बायचं जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा खूळ हा ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman because first whole house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते घरी आले की आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बेक बे बेदोन चार बेत्रिक सहा हा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि हळूहळू काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाडीत आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली व मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेलपेटासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखा जगला तर ना होईल, पण जर वाघासारखा जगला तर ना होईल. समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कुठला धर्म बुडतो? इतका तगडा दोष शकतो हा धर्म. अहो, माणसासाठी धर्म का धर्मासाठी माणूस? मी शाळेत जाताना माझ्यावर चिखल फेकलं, मी सहन केलं. शेण फेकलं, मी सहन केलं. चुकलं तरी मी सहन केलं, पण माझा सहनशीलतेचा आता अंत झाला होता. अशातच एक माणूस येऊन माझ्यासोबत म्हणाला, ए टावले, कुठं निघालीस? आमच्या पोरीबांना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू पाहिजे का शिक्षण? कधी त्याला माहित नसावं आम्ही ज्योतिराव मॅडमच्या पत्नी होतो. अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली लावले आणि सुनावलं, आज आलायस, तुझं थोबाड फुटलंय, उद्या मात्र पुन्हा आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमी अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचं नवरा वारलं म्हणून तिने सती जायचं? अहो, आपला नवरा वारला म्हणून त्याच्यात तिचा काय दोष असतो? म्हणून आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंधही बंद केले, आम्ही सतीबंध प्रथाही बंद केली. अशातच विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजे यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरी पावलाने आमचं अंगण कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. अशातच पुन्हा प्लेगची साथ बसली होती. काखेत गाठ होऊन लोक धडाधड मारू लागले. आम्हाला ते पावत नसावं. मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंताने हॉस्पिटल उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार केला, परंतु प्लेग हा संसर्गजन्य होता. कधी ना कधी तो मलाही होणार होता. आम्ही जगलो या समाजासाठीच ना. मग मरण पत्करू लागले तर मर ना, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीचे सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईचे मी सावित्रीमाई झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. केशवम सती या सर्वांवर आम्ही मात केली. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलीनं वाढवा, मुलीनं वाचवा आणि देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो का? एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, परंतु एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणा करते, ती संपूर्ण घराण्याला शहाणा करते. म्हणूनच मुलीनं वाढवा, मुलीनं वाचवा आणि देशाची साक्षरता वाढवा.